जागतिक पर्यावरण दिनानिमित्त शहापूर येथील उपप्रादेशिक परिवहन कार्यालय परिसरात मारवाडी युवा मंच मिडटाऊनच्या वतीने वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. आज 5 जून जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून अखिल भारतीय मारवाडी युवा मंच मिडटाऊन शाखा इचलकरंजी यांच्या वतीने उपप्रादेशिक परिवहन कार्यालय इचलकरंजी येथील परिसरात उपप्रादेशिक परिवहन अधिकारी माननीय श्री विजय इंगवले साहेब व शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक माननीय श्री सचिन सूर्यवंशी साहेब यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. या प्रसंगी इचलकरंजी येथील सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक श्रीमती सारिका साळुंके मॅडम, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक श्री दत्तात्रय शिर्के साहेब, मारवाडी युवा मंच मिडटाऊनच्या अध्यक्षा अनिता जैन, खजानी सरिता तिवारी, शीतल कार ड्रायव्हिंगच्या शीतल जाधव, सामाजिक कार्यकर्ते गजानन शिरगावे, अनिल बमनावर, अशोक पाटणी, अरिहंत जैन, गुंडा मस्के मामा व सचिन मस्के उपस्थित होते.